कराडच्या जनतेने मला भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि त्यामुळं कराडच्या जनतेने आपल्याला जे प्रेम दिलेलं आहे, जो विश्वास त्यांनी माझ्यावर ठेवलेला आहे, त्या विश्वासाला अनुसरून मी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न करीन आणि भविष्यकाळामध्ये कराडकरांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. खरं तर मी कोणाच्या विरोधात निवडणूक लढतोय याच्यापेक्षा सुद्धा लोकांच्या काही समस्या आहेत, लोकांचे काही प्रश्न आहे, हे सोडवण्याकडे मी अधिक भर दिला. सामाजिक कामाची मला पहिल्यापासून आवड होती आणि खऱ्या अर्थानं देवेंद्रजींनी मला आशीर्वाद दिल्यामुळे मोठ्या प्रमाणावर सरकारच्या माध्यमातून देखील मी कामं करू शकलो आणि त्यामुळं कोणाच्या विरोधात मी निवडणूक लढतो याचा फारसा विचार न करता जनतेचे प्रश्न सोडवण्याकडे मी अधिक लक्ष दिलं.
जायंट किलर ठरेल आहात तुम्ही, कारण तुमची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे.
मी सामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, देवेंद्रजींचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे सामान्य कार्यकर्ता म्हणून जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमधला माझा प्रयत्न राहणार आहे. मला आज निवडून आल्यावर सगळ्यात मोठी जबाबदारीची जाणीव आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघाला शोभेल अशा पद्धतीचं काम माझ्याकडनं होईल.